दत्तात्रय शंकर डावजेकर म्हणजेच दत्ता डावजेकर या बहारदार मराठमोळ्या संगीतकाराचा 19 सप्टेंबर हा स्मृतिदिन. हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांना डीडी या टोपण नावानंही ओळखलं जायचं. लता दिदींना पदार्पणाची संधी देणारे संगीतकार म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. लता दिदींप्रमाणेच आशा भोसले, उषा मंगेशकर, सुधा मल्होत्रा यांनाही पार्श्वगायिका म्हणून सर्वात पहिल्यांदा संधी दिली ती दत्ताजी डावजेकर यांनी. तमाशात आणि नाटकामध्ये पेटीवादन आणि तबलावादन करणाऱ्या आपल्या वडिलांकडून दत्ताजींनी पेटीवादन आणि तबलावादन शिकून घेतलं. 60पेक्षा जास्त चित्रपटांचं संगीत दिग्दर्शन केलेले डावजेकर हे चांगले कवीसुद्धा होते. सैनिक हो तुमच्यासाठी या गदिमांच्या गाण्याला त्यांनी इतकं सुंदर संगीत दिलं की त्या गाण्यानं सगळे विक्रम त्यावेळी मोडले होते.